आम्ही भारतीय जनता पार्टीच्या बरोबर एक दिलाने, एक निष्ठेने पक्ष वाढवण्यासाठी प्रामाणिकपणे आम्ही काम केलं. हे काम करत असताना आम्ही कुठच्याही पक्षाच्या विरोधात आम्ही कधी गेलो नाही. परवाच आपल्या माध्यमातून, आपल्या पेपरच्या माध्यमातून, आपल्या TV चॅनलमधून बातमी आली. ती बातमी अशी आली की परिमल भोसले, सुरेखा खेराडे, सुधीर पानकर यांचं निलंबन आणि हकालपट्टीची बातमी आली. अरे आम्ही बघून शॉक झालो. आम्हाला पण काही समाजातून, काही भारतीय जनता पार्टीच्या काही पदाधिकाऱ्याकडून, ज्येष्ठ संघाच्या काही पदाधिकाऱ्याकडून, व्यापाऱ्यांकडून, माझ्या मित्रपरिवारकडून मला फोन यायला लागले की बाबा ही बातमी काय. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की 15 नोव्हेंबर 2025 सायंकाळी 5 वाजता मी तेजरँड हॉटेलला माझे सर्व पत्रकार बंधू हजर होते. त्या पत्रकार बंधूच्या समोर मी असं म्हटलं होतं की मी भारतीय जनता पार्टीचा पदाचा आणि सदस्याचा राजीनामा देत आहे. मला भारतीय जनता पार्टी सोडताना खूप दुःख होत आहेत, खूप वेदना होत आहेत आणि माझं भारतीय जनता पार्टीच्या कुठच्याही नेत्यावरती, कुठच्याही भारतीय जनता पार्टीवरती माझा राग नाही. माझा जो राग आहे तो इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या विरुद्ध राग आहे. म्हणून मी माझा पदाचा आणि सदस्य पदाचा राजीनामा देत आहे आणि मी अपक्ष निवडणुकीला लढवत आहे. 15 नोव्हेंबर 2025 आणि हा महिना आहे आज फेब्रुवारी, म्हणजे 4 महिन्यानंतर इथला कोण जिल्हाध्यक्ष आहे तो तो जिल्हाध्यक्ष आहे तो मंदबुद्धीचा आहे असं मी म्हणेन, किंवा त्याला अक्कल शून्य असं मी म्हणेन. त्याने अकलेचे तारे परवा तोडलेत, ते तुमच्या माध्यमातून ते दिसले. ज्यावेळी पक्षातून निलंबन आणि हकालपट्टी कशी करतात, का करतात ते कदाचित त्या जिल्हाध्यक्षाला माहिती नसावं. त्या पक्षाची निष्ठा, पक्षाची ध्येयधोरण, पक्षाचे विचार त्या जिल्हाध्यक्षांना माहिती नाही आहेत. भारतीय जनता पार्टी हा एक वर्षापूर्वी एकनिष्ठेने आणि प्रामाणिकपणे काम करत होता, पण एक वर्षानंतर किंवा थोडक्यात म्हणायला लागेल की आम्ही बाहेर पडल्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये मोठा महापूर आला आहे. मोठा महापूर आला आहे म्हणजे जत्रा भरले, आओ जाओ तुम्हारा घर, हे भारतीय जनता पार्टीमध्ये सध्या चालू आहे. पण मी त्या जिल्हाध्यक्षांना सांगतो की ज्यावेळी चिपळूणमध्ये महापूर आला तेव्हा आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही रस्त्यावरती उतरलो, लोकांच्या घराघरात पोचलो. त्यावेळी महाशय जिल्हाध्यक्ष कुठच्या बिळात लपले होते त्यांनी जाहीर करावं.
आम्ही ज्यावेळी पक्षाचा पत्रकार परिषद घेऊन राजीनामा देतो आणि 4 महिने मी भारतीय जनता पार्टीच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही, मी त्यांच्या कुठच्या कार्यालयामध्ये जात नाही. मी काय, सुधीर पानकर काय किंवा मॅडम काय, सुरेखा खेराडे, माजी नगराध्यक्ष सुरेखा खेराडे, त्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये जात नाही आहे, त्यांच्या मिटिंगला जात नाही आहे. आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जी झाली त्या निवडणुकीमध्ये आम्ही सक्रिय नाही आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर भारतीय जनता पार्टीकडे एक लिस्ट असते ऑफिसमध्ये, कोण आलं कोण गेलं, आला किती वाजता गेला किती वाजता, हे बुक असतं. त्याच्यामध्ये आमच्या सह्या जर दिसल्या, आम्ही जर कुठच्या कार्यक्रमाला दिसलो किंवा कुठच्या जिल्हा परिषद पंचायत समिती आम्ही सक्रिय दिसलो तर मी या जिल्हाध्यक्षाला माझ्याकडून 1 लाख रुपये रोख बक्षीस देईन. आम्ही पक्षाचा राजीनामा दिला आहे, पक्षाचा पदाचाच राजीनामा दिला, अपक्ष लढवलं आहे, हे जग जाहीर आहे. मग तुम्ही ही का हे सूडबुद्धीचं राजकारण? इथं आता फॅड काय झाला आहे की इथून उठतात एक 15-20 जण, गाड्या काढतात, मुंबईत जातात, फोटो सेशन करतात, कोण निवडून आलं की तिथे राहतात, फोटो सेशन करतात आणि इकडे येतात. हे सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये काम कमी, रील्स जास्त आणि फोटो सेशन जास्त चालू आहे.